प्रसिद्ध गायक सुदेश भोसले यांच्या गाण्यावर थिरकले पुणेकर. कलेच्या विविध घटकातील कलाकारांसाठी अविरतपणे कार्यरत असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या मदतीकरता आयोजित केलेल्या कार्यक्रमास पुणेकर रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. गरजू कलावंतांच्या मदत निधीसाठी सुप्रसिद्ध गायक सुदेश भोसले यांनी नुकतेच पुण्यात स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा रंग मंदिर येथे Sudesh Bhosale live concert with melody makers हा कार्यक्रम सादर केला. सभा
का ऑल आर्टिस्ट, हां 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 ऑल आर्टिस्ट फाउंडेशन ही जी संस्था आहे, सर्वप्रथम म्हणजे कलाकारांनी कलाकारांसाठी स्थापन केलेली संस्था आहे. आणि स्पेशली कोविड जेव्हापासून आला जगभरात तेव्हापासून जे का कलाकार जे फक्त स्टेजवर काम करतात, म्युझिशियन्स असो, सिंगर्स असो किंवा साऊंड सिस्टमवाले, त्यांची फार परिस्थिती वाईट होती. तेव्हापासून ही संकल्पना आम्हाला आम्ही आपापल्या परीने करत होतो, पण पुण्याचे काही कलाकार आपल्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आपण सिक्स्टीच्या अबाव म्हणजे सिनियर कलाकारांसाठी मदतीसाठी ज्यांना ज्यांचं काम हल्ली कमी झालं आहे किंवा ज्यांना आर्थिक मदत हवी आहे, मेडिकल हेल्प पाहिजे, घरं घेणं किंवा जेव्हा जे कोणी आले ते सगळे ऑफकोर्स पुण्यातले म्हटल्यावर पुण्यातल्या प्रत्येक आर्टिस्टशी माझा एकदम घराचा संबंध आहे. आणि त्यांनी जेव्हा विचारलं, ही कल्पना मला सांगितली, तेव्हा मी म्हटलं आपल्या लोकांसाठीच कार्यक्रम करायचा, तुम्ही पुण्याहून यायची गरज पण नव्हती, फोनवर हे केलं असतं. आणि त्यांनी मला जेव्हा सांगितलं की आम्ही मी काय काय करतो, आणि मी त्यांच्यासमोरच मोबाईलवर डेट पाहिली, डेट डेट फ्री होती, आणि ताबडतोब हो म्हटलं. आणि मला वाटतं आजचा दिवस म्हणजे हा कार्यक्रम झाला आणि सर्व जास्त म्हणजे ज्यांनी ज्यांनी स्पॉन्सरशिप दिली आणि ज्यांनी आर्थिक मदत केली आणि प्लस जे श्रोते आहेत त्यांनी नॉर्मली आम आमच्यावर असं असतो की कार्यक्रम असल्या की आमच्याकडे पन्नास फोन येतात की आम्हाला पासेस हवेत, पण या वेळेला असं काही झालं नाही. जनतेने आम्हाला खूप मदत केली आणि मला वाटतं पंचेचाळीस वर्ष मला या क्षेत्रात झाली, तर आपल्यातर्फे एक म्हणतात ना, आपल्याच कम्युनिटीतल्या आपल्याच सगळ्या बांधवांना एक म्हणजे खारीचा वाटा ह्या निमित्ताने मला मिळाला आहे. तर मी संदीप पाटील, राशीद, अशोक कुमार सराफ, प्रमोद कुमार सराफ, प्रवीण सराफ, मेलडी मेकर्स आणि पुण्यातले जेवढे ऑर्केस्ट्राचे मेंबर्स आहेत त्यांच्या म्हणजे ह्या म्हणतात ना या संकल्पनेला माझा नेहमी सपोर्ट असेल आणि फार चांगली कल्पना आहे. आपणच आपल्या लोकांना जी मदत करायची ही म्हण आहे, त्यामध्ये आज मला खूप आनंद होतोय की मी एक छोटंसं काही काम आपल्या लोकांसाठी करतो.
तुम्हाला पुतळा दिला एक, तो कसा वाटला? पुतळा दिला तो.
किशोर पुतळा आवडला म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती आयडिया जशी कोणी असेल त्याबद्दल खूप मला बरं वाटतं.
सर, पुणेकरांसाठी दोन शब्द. पुणेकरांचा प्रतिसाद कसा?
पुणेकरांना दोन शब्द म्हणजे मी माझ्या मुंबईमध्ये मी कार्यक्रम सुरू केल्यानंतर पहिला जो मुंबईच्या बाहेर कार्यक्रम केला होता तो पुण्यातला बालगंधर्वमध्ये, आणि इथूनच माझ्या म्हणजे सांगीतिक म्हणजे प्रवासाची सुरुवात झाली. त्यामुळे मुंबईत कसं असतं ना, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर कमीत कमी दोन अडीच तास लागतात. पण पुणा पुण्यात आलं की असं वाटत नाही, आपल्याला वाटतं दहा मिनिटात पोहोचेल. आणि मुंबईत खूप शो होतात पण वेगवेगळ्या ठिकाणी होतात. पण पुण्यात एखादा शो असला की सर्व पुणेकरांना तो माहीत असतो, सर्व कलाकारांना माहिती असतो. आणि सासूरवाडी आहे म्हणून नाही, पण मुंबईनंतर जेव्हा जेव्हा मला तीन चार दिवस वेळ मिळतो मी पळत पुण्याला येतो आणि राहतो. म्हणजे माझं फेवरेट शहर पण आहे आणि इकडची म्हणजे इकडचे जे श्रोते आहेत ते संगीत म्युझिक जाणतात आणि चांग चांगल्या करा कलाकाराला चांगल्या कलाकाराला ते प्रोत्साहन नेहमी देतात. आणि जसं स्टेजवर मी जेव्हा आज आलो तेव्हा मी हा विचार नाही केला की हा मदतीसाठी आहे कोणाच्या, म्हणजे मी कोणावर तरी उपकार करतो असं नाही. मी नेहमीप्रमाणे स्टेजवर गेलो की म्हणतात ना, मी किती आजारी असलो, म्हणजे सर्व कलाकारांबरोबर असं होतं की आजारी असलो स्टेजवर गेल्यानंतर काहीतरी असं म्हणतात संचारतं माझ्यामध्ये किंवा देवीचा आशीर्वाद असतो. आणि आजही तो मी अनुभव घेतला आणि आजचे म्हणजे आजचं जे ऑडियन्स होतं त्यांनी खूप मला म्हणजे प्रेम दिलं. म्हणजे जे का आमच्यासाठी असं टाळ्या शिट्या ऑर्केस्ट्रातल्या टिपिकल कला ते मला मिळालं.
सर एक
सर, जुम्मा जे गाणं आहे, जुम्मा गाणं आहे ते त्याला जास्त म्हणजे ह्या याच्यात म्हणजे त्याचं काय खासियत आहे, म्हणजे प्रत्येक ते आज पण झालं, कसं वाटलं तुम्हाला?
हां हां नाही ते चौतीस वर्ष झाली पण आजही ते गाणं तेवढंच फ्रेश आहे. आणि जगातल्या पाठीवर म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेही छोट्यात छोटी पार्टी असेल, आनंदाचा क्षणाचा जुम्मा चुम्माशिवाय ते पूर्ण होत नाही. तर मी लक्ष्मीकांत प्यारेलालजींना मी धन्यवाद देईन की त्यांनी ह्या गाण्यामुळे माझं आयुष्य घडवलं.
सर शेवटचा प्रश्न, आर्टिस्टसाठी जे फाउंडेशन आपलं कार्य करतंय त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी तेच सांगितलं ना, ही आयडियाच फार चांगली आहे.
हां, कारण खूप मेहनत घेतली त्यासाठी.
आणि हां, ज्यांनी ही संस्था स्थापन केली आणि आम्ही आलो, ठीक आहे, दोन तीन तास गायलो, त्याच्यात एवढं काय म्हणजे आमचं रोजचं काम आहे. पण ज्यांनी संस्था स्थापन केली ह्या कार्यक्रमासाठी आमच्यापेक्षा जास्त तुम्ही म्हणजे जास्त मेहनत घेतली, त्यांचं खूप म्हणजे कौतुक करावं तेवढं कमी आहे.
Thank you sir, धन्यवाद.
आज आपण एक आहे की मी तुमच्या
Thank you sir.
एक एक
माध्यमातून
माईक.
एक मिनिट.
तुमच्या माध्यमातून मी सुदेश सरांचे ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या वतीने, तमाम पुणेकरांच्या वतीने, सर्व कलाकारांच्या वतीने मनापासून आभार मानतो की ही इतकी दिग्गज मोठी व्यक्ती आहे आणि त्यांचा आजचा हा कार्यक्रम म्हणजे ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या इतिहासाचं सुवर्णपान त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांच्या ऋणातून ऑल आर्टिस्ट फाउंडेशन कधीच मुक्त होऊ शकत नाही. आणि इतकं आदर्श उदाहरण त्यांच्या परफॉर्मन्समधून आम्ही त्यांना लहानपणापासून पाहत पाहत पुढे आलोय आणि आजचा शो ऑल आर्टिस्ट फाउंडेशनला कायमस्वरूपी उर्मी देत राहील, ऊर्जा देत राहील. मी अध्यक्ष या नात्याने माझ्या सर्व संचालकांचे, ज्यांनी फॉलो घेतला संदीपजी पाटील असतील, ज्यांची पुतळ्याची संकल्पना बबलूजी खेडकर असतील, गणेश गायकवाड असतील, सोमनाथ फाटके असतील, मनोज मायजेरे असतील, या अश्विनी कुरुपे असतील, मनोज मोरे असतील, या सर्व अभयजी गोखले असतील, संदीप पाटील, सगळ्यांचे म्हणजे सगळ्यांचं योगदान अत्यंत मोलाचं आहे. या संचालकांशिवाय यशस्वी होऊ शकलं नसतं. त्यांनी कष्ट घेतले, वाजवलं सुद्धा, परफॉर्मन्स सुद्धा केला आणि सगळं सांभाळलं. तर एक खऱ्या अर्थानं आज आमच्या डोळ्यांचं पारणं फेडलेलं आहे आणि एक मोठा आशीर्वाद सुदेशजींचा आम्हाला या रूपाने मिळालेला आहे. मी संस्थेच्या वतीनं पुणेकरांचे आभार मानतो. सुदेशजींना दीर्घायुष्य लाभो, उत्तम आरोग्य लाभो ही सर्व प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि मी एकच सांगतो की हे जे काही मी केलं ते काही असं फार मोठं नाही, कारण माझी सुरुवात ऑर्केस्ट्रातून झाली. मी म्हणजे म्हणजे तळागाळातून आम्ही महिन्याला वीस शो, पंचवीस शो, पस्तीस शो असे केले. आणि त्यावेळेचे म्हणजे कलाकारांची दुःख काय असतात, आम्हाला काय काय सोसावं लागतं वेगवेगळ्या गावात, वेळी अवेळी खाणं, प्रवास. तर मला माहिती आहे की स्टेजच्या कलाकारांना काय काय भोगावं लागतं. त्या त्या भावनेतून मी हे केलं. त्यामुळे असं मोठं काही नाही, कौतुक करण्यासारखं नाही. आणि मी नेहमी नाही, आणि मी स्टेजच्या कल मी पार्श्वगायक झालो हे देवाची कृपा, पण मी स्टेजच्या कलाकारांसाठी फक्त मुंबई महाराष्ट्र नाही तर अख्ख्या भारतातल्या कलाकारांसाठी मी नेहमी तयार असतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.